नमस्कार, आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकांच्या अर्जित रजेचे रोखीकरण अदा करा. महाराष्ट्र राज्य माजी खाजगी शिक्षक व कर्मचारी शिक्षकेतर महासंघाची शिक्षण अधिकाऱ्यांकडे मागणी. खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकांच्या अर्जित रजेचे रोखीकरण अदा करा, अशी मागणी महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी शिक्षक व शिक्षकेतर महासंघ जिल्हा शाखा नांदेड यांच्या वतीने शिक्षण अधिकारी प्राथमिक नांदेड यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. पुढे निवेदनात असे नमूद केले की दिनांक 6 मार्च 2025 रोजी खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकांच्या अर्जित रजा रोखीकरण देता येणार नाही. याबाबत 30 मे 2024चे शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी काढलेल्या आदेशाला स्थगिती देण्यासंदर्भात निवेदन राज्य महासंघाने कळवल्यानुसार राज्यव्यापी सर्व जिल्ह्यातील शिक्षण अधिकारी यांना निवेदन करण्यात येत आहे. त्यानुसार आपणासही निवेदन देण्यात येत आहे. सदरील निवेदन शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य, मुंबई शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे, शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना आपल्या कार्यालयाच्या वतीने महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी शाखा नांदेड यांचे निवेदन पाठवून सहकार्य करावे, अशी मागणी शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद नांदेड यांच्याकडे केली आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी अनुदानित प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाचे जिल्हा अध्यक्ष हरिभाऊ चव्हाण, कार्याध्यक्ष लक्ष्मण जाधव, सचिव हनुमंतराव डाकोरे, अशोक दगडे, PM Shinde, Sultan Khan यांच्यासह संघटनेचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.